नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Naad sanskruticha या चॅनलवर. तर आपण ह्या चॅनलवर भगवद्गीता शिकत आहोत आणि था टायटल आणि थंबनेल बघून आपल्या लक्षातच आलं असेल की आपण भगवद्गीता का शिकतो आहोत. तरी पुन्हा एकदा सांगते की पूर्ण जेवढे वेद उपनिषद आहेत तेवढ्यांचं पण सार भगवद्गीतेमध्ये आहे. आणि भगवद्गीता स्वतः श्रीकृष्णांनी स्वतःच्या मुखाने अर्जुनाला सांगितलेली आहे, म्हणून तिचं विशेष महत्त्व आहे. आपण सगळं आपण भगवंताचं ऐकतो, भगवंताचं जे माहिती आहे आपल्याला ते ऐकतो आपण, आणि ऐकलेलं असतं त्याच्यामुळे जास्त माहिती होतं. तर आपण भगवंत जे सांगाल तसं ऐकतो. मग हे पण आपल्यासाठीच सांगितलेलं आहे असा आपण विचार करूया ना. भगवद्गीता पण आपल्यासाठीच सांगितलेली आहे असा आपण विचार करूया. आणि बघा तुम्ही जी घरामध्ये आई वडील जर समजा गीतेचा अभ्यास करत असले, गीता वाचत असले तर मुलांना पण त्याची गोडी लागते. आणि थोडक्यात म्हणजे काय, वाममार्गाला जाण्यापासून जी चुकवते, सरळ मार्गावर आणते तीच गीता. म्हणून त्या गीतेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. कारण भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये भरपूर असं व वाम मार्गाने जाणाऱ्यासाठी म्हणजे अर्जुनही पण अर्जुनाला पण थोडंसं वाकड्यातच शिरला होता तो, त्याला युद्ध करायचं नव्हतं, त्याला सगळे नातेवाईक सगळे सोयरे जवळ दिसत होते, त्यामुळं त्याला युद्ध करायचं नव्हतं. पण युद्ध हे होणारच होतं हे भगवान श्रीकृष्णाला माहिती होतं आणि करूनच घेणार होते ते. म्हणून ते त्याला समजावून परोपरीने समजावून सांगत होते की युद्ध कशासाठी करायचे. म्हणून अर्जुनाला परोपरीने समजावून भगवान श्रीकृष्णाने विचार केला. भगवान श्रीकृष्णाने त्याला बरोबरीने समजावून सांगितलं, परंतु तरी पण त्याला अठरा अध्याय सांगावं लागले भगवंताला. तेव्हा कुठं तो अठराव्या अध्यायात म्हणतो, करिष्ये वचनम तव, माझ्या मनात काही शंका राहिली नाही, आता जे तू सांगशील देवा ते मी ऐकतो. त्याला अठरा अध्याय सांगितले म्हणजे त्याच्या सा त्याच्यामुळं आपल्यालासुद्धा बघायला मिळतात, त्याच्यामुळं आपल्यालासुद्धा त्याच्यातलं शिकायला मिळालं. अर्जुनासाठी जरी सांगितले तरी आपण आपल्यासाठी सांगितले असं समजून आपण त्याचा गीतेचा अभ्यास करणार आहोत. पहिल्या अध्यायात तो नाही नाहीच म्हणतो, युद्धालाच तयार होत नाही. तो म्हणतो किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा येषामर्थे कांक्षितम नो राज्यम भोगा सुखानीच. मला राज्य नको, मला सुख नको, मला सत्ता नको, मला काहीच नको, असं जेव्हा अर्जुन म्हणतो त्यावेळेस श्रीकृष्ण त्याला सांगतात की तुला राज्यासाठी आणि याच्यासाठी युद्ध करायचं नाही आहे, तर धर्म आणि अधर्म यांचं हे युद्ध आहे आणि याच्यामध्ये धर्माचा विजय होणार आहे आणि अधर्माचा पराजय होणार आहे, त्याच्यासाठी तुला हे युद्ध लढणं गरजेचं आहे. मी त्याचा धर्म त्याला समजावून सांगितला भगवान श्रीकृष्णांनी. तर असं सांगत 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 भगवान श्रीकृष्ण अठराव्या अध्यायापर्यंत गेले, तेव्हा कुठं अर्जुन त्याच्याकडं वळाला. मग आपण तर मनुष्य आहे, आपल्याला पण आता सांगत सांगत शिकत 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 चालायचं आहे आणि विचार करत करत त्याच्यावर चालायचं आहे. म्हणून आपण श्रीमद भगवद्गीता शिकत आहोत. सांगायला गेलं तर खूप काही मोठं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल, पण आपण आज भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत आणि तिसऱ्या अध्यायाचे आपले दहा श्लोक झालेले आहे आणि अकरा आणि बारा दोन श्लोक आपण घेणार आहोत. तर सुरू करूया श्रीमद भगवद्गीता. पुस्तक समोर ठेवा, बोट ओळीवर ठेवा आणि कान व्हिडिओकडे ठेवा आणि आपण शिकायला सुरुवात करूया. तर सुरू करूया. तिसरा अध्याय काढा, तिसऱ्या अध्यायातला अकरावा श्लोक. देवान भावयतानेन देवान भावयतानेन देवान भावयतानेन देवान भावयतानेन देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः ते देवा भावयन्तु वः देव ते देवा भावयन्तु वः. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः. परस्परं भावयन्तः परस्परं भावयन्तः परस्परं भावयन्तः परस्परं भावयन्तः श्रेयः परम वाप्स्यथ श्रेयः परम वाप्स्यथ. परस्परं भावयन्तः श्रेयः पर परम वाप्स्यथ परस्परं भावयन्तः श्रेयः परम वाप्स्यथ. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परम वाप्स्यथ. अकरावा घेतला, आता बारावा घेऊ आपण. इष्टान भोगांनी इष्टान भोगांनी इष्टान भोगांनी इष्टान भोगांनी ओ देवा इष्टान भोगांनी ओ देवा इष्टान भोगांनी ओ देवा इष्टान भोगांनी ओ देवा.
दास्यन्ते यज्ञभाविताः दास्यन्ते यज्ञभाविताः दास्यन्ते यज्ञभाविताः। इष्टान् भोगान्निहो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः इष्टान् भोगान्निहो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः इष्टान् भोगान्निहो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः। तैर्दत्तान् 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 प्रदायैभ्यो तैर्दत्तान् प्रदायैभ्यो तैर्दत्तान् प्रदायैभ्यो तैर्दत्तान् प्रदायैभ्यो तैर्दत्तान् प्रदायैभ्यो। यो भुङ्क्ते स्तेन एव सः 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 यो भुङ्क्ते स्तेन एव सः। तैर्दत्तान् प्रदायैभ्यो यो भुङ्क्ते स्तेन एव सः। इष्टान् भोगान्निहो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः तैर्दत्तान् प्रदायैभ्यो यो भुङ्क्ते स्तेन एव सः। आपण बारापर्यंत घेतले, मागचे दोन घेऊ आणि आजचे दोन पुन्हा रिपीट करू. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयो अध्यायः. श्री भगवानुवाच. नऊ दहा अकरा बारा. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर. सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्व मेषवोस्त्विष्टकामधुक्. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यतः. इष्टान् भोगानि वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः तैर्दत्तान् प्रदायैभ्यो यो भुङ्क्ते स्तेन एव सः. बारापर्यंत कंप्लीट केले आपण आज. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तेरा आणि चौदा घेऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा आणि शेअर पण करा. कारण ज्याला ग कोणाला खरंच गरज आहे संस्कृत शिकायची, भगवद्गीता शिकायची, ज्याला खरंच शिकावीशी वाटते त्याच्यापर्यंत व्हिडिओ जाऊ द्या आणि लाईक जरूर करा. लाईक करून सबस्क्राईब पण करा. चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.